पारोळा सबगव्हाण टोलकर कमी करा अन्यथा तीव्र आंदोलन होणार, अशी मागणी पारोळा तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. तसेच यावेळेस माजी नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील, जिल्हा परिषद सदस्य रोहन पवार, ॲडव्होकेट तुषार पाटील, उपनगराध्यक्ष दीपक अनुष्ठान, डॉक्टर शांताराम पाटील, मनोज पाटील, संतोष महाजन, डॉक्टर शांताराम पाटील, महेश पाटील, विजय पाटील, डॉक्टर मनोराज पाटील, साहेबराव बाबर, गणेश पाटील, केशव क्षत्रिय, शशिकांत साळुंके, अशोक लालवाणी, प्राध्यापक जी बी पाटील, कपिल चौधरी, रवी जाधव, लोकेश पवार महाजन, ललित सोनवणे, महिला कार्यकर्त्या सुवर्णा पाटील, जयश्री साळी, स्वाती शिंदे, किशोर पाटील तसेच पोलीस कर्मचारी महेश पाटील, राजू जाधव, मोठ्या प्रमाणात वाहन चालक मालक शिवतीर्थावर उपस्थित जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
सबगाव येथे होणारा टोल, सुरू होणारा टोल नाका हा पारोळा तालुक्यावासियांसाठी अन्यायकारक आहे. तालुक्यावासियांना वीस किलोमीटरच्या आत असल्याने शासनाच्या नियमाप्रमाणे टोल हा माफ झाला पाहिजे. यासाठी पारोळा तालुक्यांची जी ही रास्त मागणी आहे ही शासन स्तरावर जाऊन मंजूर झाली पाहिजे, ही आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
दादा, यावर काय म्हणणं आहे?
सगळ्या अ, वाहनधारकांवर हा भूदंड आहे. जे अ, नाईचे नियम आहेत त्या नियमानुसार स्थानिक लोकांना याच्यामध्ये सूट दिली गेली पाहिजे, ही मागणी आम्ही सगळ्या वरिष्ठ पातळीवर दिलेली आहे. तरी लवकरात लवकर याच्यावर का कारवाई व्हावी, अ- अन्यथा आम्ही सगळेजण टोला नाक्यावर जाऊन उपोषणास बसणार आहेत.
टोल घेतला तर आपण काय करणार?
आम्ही जर या मागणीनंतर देखील जर टोल आकारणी सुरू राहिली तर आम्ही त्या ठिकाणी संबंधित टोलवर जाऊन अ, बेमुदत उ- उपोषणाचं आम्ही पत्र दिलेलंच आहे आणि आम्ही त्या ठिकाणी उपोषणास बसू.
दादा, मी काय म्हणतोय, पारोळा तालुक्याला टोलमुक्त झाला पाहिजे का?
झाला पाहिजे. स्थानिक लोकांची रास्त मागणी आहे. कारण अ, धुळे आणि पारोळाची जवळची सीमा असल्याने रोज अ, अ, स्थानिक लोकांना धुळ्याहून अपडाऊन करावं लागतं.
छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास
छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्रास होणे.